नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे C S C Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, काही शेतकऱ्यांची कर्जमाफी इथे करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात शासनाचा एक GR देखील आलेला आहे. तो GR आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हा GR आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये काय काय सांगितलेलं आहे हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या किंवा पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत आत्तापर्यंत रुपये बावन्न हजार पाचशे बासष्ट लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त पुणे यांनी संदर्भ क्रमांक पाचच्या पत्रान्वये तीनशे एकोणऐंशी लाख निधी वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी सन दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये तीनशे एकोणऐंशी लाख इतकी निधी मंजूर करण्यात आली आहे. तर शासनाचा निर्णय काय सांगतो ते देखील आपण पाहूया. तर या योजनेसाठी सन दोन हजार तेवीस चोवीससाठी हवे दोन हजार तेवीसच्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे तीन तीनशे एकोणऐंशी लाख इतका निधी जो आहे तो मंजूर करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजीच्या प परिपत्रकानुसार मंजूर निधीपैकी सत्तर टक्के म्हणजेच दोनशे पासष्ट लाख एवढा निधी राज्यात जुलै दोन हजार एकोणीस ते ऑगस्ट दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थिती बा पूरपरिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य देण्यात येणार आहे. यास मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय होता कर्जमाफीकरिता. तर हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.